नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ काव्य रसिक मंडळ डोंबिवली यांनी आयोजित केलेल्या कैलासवासी अनिल साठे स्मृती काव्य पुरस्कार 2024साठी आहे. काव्य रसिक मंडळ डोंबिवली यांची स्थापना 1966मध्ये झाली असून हे वर्ष 59 हे यांचं वर्ष सुरू आहे. संस्थेचे दिवंगत सदस्य, धडाडीचे कार्यकर्ते आणि माजी अध्यक्ष कवी कैलासवासी अनिल साठे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काव्यरसिक मंडळ आणि कवी अनिल साठे यांच्या कुटुंबियांनी मिळून Marathi कवींच्या काव्यसंग्रहास आणि gazal संग्रहास पुरस्काराने सन्मानित करण्याचं ठरवलं आहे. तर कैलासवासी अनिल साठे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे काव्य पुरस्कार देणार आहेत आणि ते संस्थेचे दिवंगत सदस्य होते, काव्यरसिक मंडळ डोंबिवलीचे आणि धडाडीचे कार्यकर्ता होते, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष देखील होते. पुरस्कारांची माहिती काय आहे ते ऐकून घ्या व्यवस्थित. कैलासवासी अनिल साठे स्मृती काव्य उन्मेष पुरस्कार 2024 हा पुरस्कार Marathi कवींच्या प्रथम काव्यसंग्रहासाठी देण्यात येणार आहे. कैलासवासी अनिल साठे स्मृती काव्य उन्मेष पुरस्कार 2024. दुसरा पुरस्कार आहे, याचं पुरस्कार स्वरूप आहे रुपये 2000 आणि स्मृतिचिन्ह, हे याचं पुरस्कार स्वरूप आहे. दुसरा पुरस्कार जो आहे तो आहे कैलासवासी अनिल साठे स्मृती सर्वोत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार 2024. याचं पुरस्कार स्वरूप आहे रुपये 2500 आणि स्मृतिचिन्ह. तिसरा पुरस्कार आहे कैलासवासी अनिल साठे स्मृती सर्वोत्कृष्ट gazal संग्रह पुरस्कार 2024. याचा पुरस्कार राशी आहे 2500 रुपये आणि स्मृतिचिन्ह. हे यांचे पुरस्कारांची नावं आणि त्यांचा पुरस्कार स्वरूप. पुरस्कारांची नावं आपल्यासमोर स्क्रीनवर दिलेली आहेत. नियम आणि अटी काय ते ऐकून घ्या. काव्य उन्मेष पुरस्कार 2024 साठी Marathi कवींच्या प्रथम काव्यसंग्रहाच्या 2 प्रती स्वखर्चाने संस्थेकडे पाठवायच्या आहेत. पुन्हा ऐकून घ्या. काव्य उन्मेष पुरस्कार 2024 साठी, म्हणजे जो पुरस्कार Marathi कवींच्या प्रथम काव्यसंग्रहासाठी दिला जातो, त्यासाठी Marathi कवींच्या प्रथम काव्यसंग्रहाच्या 2 प्रती स्वखर्चाने संस्थेकडे पाठवायच्या आहेत. त्यासोबत स्वतःचा प्रथम प्रकाशित काव्यसंग्रह असल्याचं प्रतिज्ञापत्र देखील पाठवायचं आहे की हा माझा पहिला काव्यसंग्रह आहे, हा माझा पहिला प्रकाशित काव्यसंग्रह आहे, असं प्रतिज्ञापत्र सोबत जोडायचं आहे. संग्रह पाठवताना कैलासवासी अनिल साठे स्मृती काव्य उन्मेष पुरस्कारासाठी असं स्पष्ट लिहायचं आहे. दुसरं, सर्वोत्कृष्ट काव्यसंग्रह किंवा gazal संग्रह पुरस्कार आणि gazal संग्रह पुरस्कार 2024 साठी Marathi कवींनी काव्यसंग्रहाच्या 2 प्रती संस्थेकडे पाठवायच्या आहेत. संग्रह पाठवताना कैलासवासी अनिल साठे स्मृती सर्वोत्कृष्ट काव्यसंग्रह किंवा gazal संग्रह पुरस्कारासाठी असं स्पष्ट लिहायचं आहे. हे सगळं ही माहिती काय लिहायचं आहे, कोणत्या पुरस्कारासाठी काय लिहायचं आहे, ही माहिती स्क्रीनवर दिलेली आहे. कोणत्या कालावधीतील पुस्तकं पुरस्कारासाठी पात्र ठरतील, तर दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेले काव्यसंग्रह आणि gazal संग्रह हे तीनही पुरस्कारांसाठी ग्राह्य, म्हणजे तिन्ही पुरस्कारांसाठी जे पुस्तकं पाठवायचे आहेत, काव्यसंग्रह किंवा gazal संग्रह, हे मागच्या वर्षीचे म्हणजे वर्ष 2024, 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेले असावेत. कवींनी आपला परिचय, संपूर्ण पत्ता, दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक, व्हॉट्सॲप क्रमांक एका स्वतंत्र कागदावर लिहून पाठवावा.
तर आपल्याला हे देखील सोबत जोडायचं आहे. जर आपण आपला प्रथम प्रकाशित काव्यसंग्रह असेल तर आपल्याला प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे आणि तीनही पुरस्कारांसाठी आपला परिचय, संपूर्ण पत्ता, दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक, व्हॉट्सॲप क्रमांक हे सगळं एका स्वतंत्र कागदावर लिहून पाठवायचं आहे. पुरस्कारासाठी पाठवलेल्या संग्रहावर इतर मजकूर लिहू नये. असे संग्रह पुरस्कारासाठी ग्राह्य धरले जाणार नाहीत. पुरस्काराची घोषणा आणि पुरस्कार वितरण, अच्छा, हे केव्हापर्यंत पाठवायचं आहे? तर हे पाठवायचं आहे 10 फेब्रुवारी 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपले काव्यसंग्रह किंवा gazal संग्रह या मंडळाकडे पाठवायचे आहेत. कुठे पाठवायचे आहेत याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुरस्काराची घोषणा आणि पुरस्कार वितरण 9 मार्च 2000 रोजी संपन्न होणाऱ्या काव्य रसिक मंडळाच्या वार्षिक संमेलनात होईल. वार्षिक संमेलनाचे निमंत्रण सर्व कवींना पाठवण्यात येईल. तर याचा जो निकाल आहे तो 9 मार्च 2025 रोजी होणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी कवींनी स्वखर्चाने यायचं आहे. कवींना इतर कोणतीही सुविधा म्हणजे निवास, भोजन वगैरे पुरवण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. काव्य रसिक मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांचे काव्यसंग्रह पुरस्कारासाठी विचारात घेतले जाणार नाही. या मंडळाशी जे संलग्न लोक आहेत, पदाधिकारी किंवा सदस्य वगैरे, यांचे काव्यसंग्रह पुरस्कारांसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. तर हे मंडळ जे आहे ते आहे ठाणेचं. त्याची पूर्ण माहिती ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यांचे प्रकल्प व्यवस्थापक आहे हेमंत राजाराम आणि अध्यक्ष आहेत सौ उज्ज्वला लुकतुके. तर ही माहिती आहे या काव्यसंग्रह काव्य पुरस्कारासाठी.
काव्यसंग्रह आणि gazal संग्रह दोन्ही मागवलेत. इतर कोणतेही साहित्य प्रकार यांनी मागितलेले नाहीत, हे लक्षात घ्या. ते जे gazal संग्रह, काव्यसंग्रह Puraskar आहे त्यांची नावं स्क्रीनवर दिलेली आहे. काय लिहायचं आहे हे देखील स्क्रीनवर लिहिलेलं आहे आणि पूर्ण व्यवस्थित माहिती दिलेली आहे. काव्यसंग्रह पाठवण्यासाठीचा पत्ता, मोबाईल नंबर हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर सर्व कवी आणि कवयित्रींना या पुरस्कारासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.